आणखीन एक मोठी बातमी, sujay vikhe patil यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलणं टाळलं होतं. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी विखे पाटलांवर टीकास्त्र सोडलं. आज दुपारनंतर विखे पाटील मौन सोडणार आहेत. पत्रकार परिषद घेऊन विखे पाटील आपली भूमिका मांडणार आहेत. मुंबईतल्या गांधी भवन इथं विखे पाटील यांची पत्रकार परिषद आहे. त्यामुळे आता विखे पाटील नेमकं काय भूमिका घेतात हे काही वेळेतच स्पष्ट होईल. आपण बघतोय या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी, बाळासाहेब थोरातांवर विखे नाराज आहेत. सुजय विखे यांच्या प्रवेशानंतर विखे पाटील यांनी कोणतंच भाष्य केलं नव्हतं. मात्र आता राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्या भूमिकेबद्दल, आपल्या धोरणांबद्दल माध्यमांशी बातचीत करणार आहेत, पत्रकार परिषद घेणार आहेत. मुंबईतल्या गांधी भवन इथेही पत्रकार परिषद होते. त्यामुळे सुजय विखेंनंतर आता राधाकृष्ण विखे पाटलांवर सगळ्यांचं लक्ष लागलंय. आमचे प्रतिनिधी सुनील काळे आपल्या सोबत आहेत. सुनील, राधाकृष्ण विखे पाटील आज पत्रकार परिषद घेत आहेत. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात हे पहिल्यांदाच होतंय अशातला भाग नाहीये, कारण पुत्र एका पक्षात, पिता एका पक्षात असं होऊ शकलं असतं, पण इथं हाय व्होल्टेज ड्रामा अशासाठी झालाय की स्वतः विरोधी पक्षनेता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशी भूमिका आणि नेमकी विखेंची भूमिका काय, कारण विखेंकडे या क्षणाला यापर्यंत तरी एक पक्ष पुढे न्यायची जबाबदारी आहे. काय नेमक्या घडामोडी घडतील असं टीव्ही नाईनचा आपला अंदाज आहे?
ऋषी, आपण जर बघितलं तर सुजय विखे यांच्या प्रवेशानंतर विखे पाटील यांनी सातत्यानं भूमिका घेतलेली आहे की मुलाची भूमिका वेगळी आहे आणि माझी भूमिका वेगळी आहे. तरी सुद्धा विखे यांचे पक्षांतर्गत जे विरोधक आहे म्हणजे बाळासाहेब थोरात यांनी उघडपणे असं म्हटलेलं आहे की त्यांनी पक्षनिष्ठा दाखवून द्यावी, त्यामुळे कुठेतरी विखे नाराज झाल्याची चर्चा आहे. आणि त्यामुळे जर पक्षाने जर अशा पद्धतीने राजीनामा मागितला, ज्या पद्धतीनं नैतिकच्या नैतिकतेच्या दृष्टीने हा राजीनामा जर मागितला तर तो दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर पक्ष जी भूमिका देईल किंवा पक्ष जे सांगेल ते करायला तयार असल्याची भूमिका विखे पाटील यांनी घेतलेली आहे. जरी औपचारिकदृष्ट्या ते अजून बोललेले नसले तरी सुद्धा थोड्याच वेळात हे माध्यमांसमोर जाणार आहेत. पण ज्या पद्धतीनं विरोधी पक्ष नेत्याचा मुलगा भाजप जो काँग्रेसचा मुख्य विरोधी पक्ष आहे त्यामध्ये प्रवेश करतो, त्यामुळे कुठेतरी नैतिकदृष्ट्या विखे पाटलांवर सुद्धा दबाव आहे विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा देण्यासाठी आणि त्यामुळे काँग्रेसचे जे अंतर्गत विरोधक आहेत ते सुद्धा विखे पाटील यांच्या राजीनाम्यासाठी आणि त्यांच्यावरती ज्या पद्धतीनं त्यांच्या मुलाने जी भूमिका घेतली त्या भूमिकेच्या विरोधात या बैठकीत बोलू शकतात. जरी ही बैठकीचा हा अजेंडा नसला तरी सुद्धा कुठेतरी विखे यांच्या ज्या पद्धतीनं सुजय विखे यांचा प्रवेश झालाय तो मुद्दा सुद्धा चर्चेला जाऊ शकतो या बैठकीमध्ये. ऋषी,
नक्कीच आपण बघतोय या सगळ्या सगळ्या पार्श्वभूमीवर महत्वाची गोष्ट ही निर्माण होते की आता नेमका जरी नैतिकतेच्या आधारावर विखे पाटील यांनी स्वतःहून राजीनामा दिला तरी या क्षणाला ashok chavan तो राजीनामा मान्य करतील का, की ही सगळ्याच काँग्रेसची भूमिका आहे की विखेंनी आता राजीनामा दिलाच पाहिजे? कारण एकीकडे ashok chavan असं खाजगी तसं बोलताना म्हणतायत, काँग्रेसचे नेते म्हणतायत की ही वेळ राष्ट्रवादीच्या आडमुठेपणामुळे आली आहे, तर अशा परिस्थितीत राष्ट्रवादीचा आडमुठेपणा आघाडीत खडा टाकणारा नसला तरी स्वतःच्या पक्षाचं नेत्याचं नुकसान करून घेईल का या क्षणाला?
निश्चितच नगरची जागा ज्या पद्धतीनं नगरची जागा राष्ट्रवादीने सोडली नाही त्यामुळे कुठेतरी काँग्रेस नाराज असल्याची सर्व माहिती आहे आणि उघडपणे ashok chavan यांनी या संदर्भात गंभीर अशा प्रकारचं म्हटलेलं आहे, कारण की नगरची जागा आघाडी धर्म जर पाळला तर नगरची जागा राष्ट्रवादीनं काँग्रेसला सोडावी पाहिजे होती अशी सातत्यानं ashok chavan असतील किंवा विखे पाटील असतील यांची भूमिका आहे. इथपर्यंत नाही तर राहुल गांधी यांनी सुद्धा अशा पद्धतीनं चर्चा केली होती, पण शेवटच्या क्षणी राष्ट्रवादीने ही जागा सोडलेली नाही आणि त्यामुळे कुठेतरी जरी आघाडीवरती यावरती परिणाम होणार नसला, जरी ज्या दृष्टीने आघाडी धर्म पाळला जात असला तरी सुद्धा कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीतला अंतर्गत कलगु कुरबुरी जे आहेत किंवा कलगीतुरा आहे तो आपल्याला पाहायला मिळेल.
नक्कीच नक्कीच या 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 सगळ्याच्या निमित्तानं आता नेमकं विखे पाटील पत्रकार परिषदेत काय बोलतात, काय सांगतात आणि कुणाला उद्देशून सांगतात या सगळ्या गोष्टी समजावून घेणं या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरतील. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आमचे प्रतिनिधी सुनील काळे आपल्यासोबत होते. दरम्यान विखे पाटील यांना पक्षानं राजीनामा मागितलेला नाही अशी माहिती प्रदेशाध्यक्ष ashok chavan यांनी दिली आहे. मुंबईत काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक सुरू आहे. यावेळी ashok chavan यांनी विखे पाटील यांच्या राजीनाम्यावर भाष्य केलंय. काँग्रेसच्या बैठकीत विखे यांच्या राजीनाम्यावर चर्चा होणार नसल्याचंही यावेळी चव्हाण म्हणाले.
देखिए, नगर का मामला तो गंभीर है ही पार्टी के लिए, नो डाउट. देखते हैं उसमें क्या रास्ता, आज के इस विद्यमान परिस्थिति में क्या करने की आवश्यकता है, हम बातचीत करेंगे.
तुम्ही राजीनामा घेणार का?
असं आहे, मला हा अधिकार माझा नाही, सी एल पीची हा हा विषय आहे आणि राज्यातील सर्व ज्येष्ठ नेते मीटिंगमध्ये आहे आणि खरं म्हणजे आजचा हा एजेंडा नाही आहे मीटिंगचा. राजू शेट्टी जी से मेरी लगातार बातचीत चल रही है, वो भी चर्चा एजेंडा हम है हमारा, डिस्कस करेंगे क्या करना है.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.